और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण लोकसभेचे शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या खासदार क्रीडा संग्राम महोत्सवाचा शानदार शुभारंभ सोहळा भारताचा माजी क्रिकेटपटू व खासदार हरभजन सिंग यांच्या प्रमुख उपस्थितीत आज ठाण्यात पार पडला. यंदा खासदार क्रीडा संग्रामाचे दुसरं वर्ष आहे. येत्या 15 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर 2025 दरम्यान अंबरनाथ, उल्हासनगर, दिवा, कळवा, खारेगाव, डोंबिवली, ठाणे, मुंब्रा येथे हा महोत्सव होणार असून यात 1 लाख खेळाडू सहभागी होतील. या शुभारंभ सोहळ्याला खासदार डॉक्टर शिंदे यांच्यासह खासदार नरेश म्हस्के आणि विविध क्रीडा संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. खासदार डॉक्टर शिंदे म्हणाले की खासदार क्रीडा संग्राम ही केवळ स्पर्धा नसून प्रेरणादायी चळवळ आणि तरुणाईला योग्य दिशेने नेणारी संकल्पना आहे. इंडोर, आउटडोर खेळांसोबतच लेझिम, प्रो गोविंदा, ढोलताशा स्पर्धा अशा भारतीय खेळांचाही यंदा खासदार क्रीडा संग्रामामध्ये समावेश करण्यात आलाय. त्यामुळे जास्तीत जास्त खेळाडू या महोत्सवात सहभागी होऊ शकतील असं ते म्हणाले. गोविंदा उत्सवाला खेळाचा दर्जा देण्याचं काम तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. वर्षानुवर्षे सराव करणाऱ्या गोविंदांना प्रो गोविंदा स्पर्धेत सहभागी होता येईल असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही यावर्षी खासदारांना सांसद खेल महोत्सव आयोजित करण्याचं आवाहन केलं. मात्र याची सुरुवात गेल्या वर्षीपासून आपण खासदार क्रीडा संग्राम आयोजित करत आहोत असं ते म्हणाले. मागील वर्षी या महोत्सवात 30,000हून अधिक खेळाडू सहभागी झाले होते. यंदा 1 लाख खेळाडू सहभागी होतील असा विश्वास खासदार डॉक्टर शिंदे यांनी व्यक्त केला. खेळ व्यक्तिमत्व विकास, शिस्त, संघभावना, मेहनत आणि आत्मविश्वास वाढवतो. देशाच्या प्रगतीत खेळाचं महत्त्वपूर्ण योगदान आहे असे ते म्हणाले. Khelo India, fit India movement यासारख्या उपक्रमांमुळे भारतीय खेळाडू आंतरराष्ट्रीय स्तर गाठत आहेत. नवे खेळाडू, नवी ऊर्जा, उत्साह आणि आत्मविश्वास दिसणार आहे. कल्याण मतदारसंघाला क्रीडा क्षेत्रात नवं स्थान मिळवून देण्याचं सामर्थ्य आहे असं ते म्हणाले. स्थानिक खेळाडूंना खासदार क्रीडा संग्रामाच्या निमित्ताने मोठ्या मंचावर चमक दाखवण्याची संधी मिळेल असं ते म्हणाले. या महोत्सवाची विस्तृत माहिती 9338567567 क्रमांकावर उपलब्ध आहे. या क्रमांकाला मिस कॉल दिल्यास एक लिंक पाठवली जाईल, ज्यात महोत्सवाची स्पर्धेची माहिती मिळेल असं ते म्हणाले. यातील सहभागी खेळाडूंना त्यांच्या सुरक्षेसाठी जीवन विमा देखील काढण्यात येणार आहे. तर त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी खेळाडूंना शिष्यवृत्ती देखील देण्यात येणार आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.